एक मराठा लाख मराठा म्हणतो देत नाही, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा लाख मराठा. मनोज दादा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
या युती सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या युती सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय, जय शिवराय.
हे झाले पाच दिवस उपोषणाला बसेल, त्याचे दिवसांदिवस तब्येत खालावत आहे, तरी सरकारने त्याची दखल घ्यावा यासाठी आम्ही आज एक मोर्चाच्या स्वरूपात एक निवेदन देण्यासाठी आले. आमच्या सगळे सोयरा कायदा और कुणबी मराठा कायदा एकच आहे, या दोन्ही कायदे पारित करावं, आमच्या झालेल्या आंदोलनाचे गुन्हे तात्काळ मागे घ्यावे या संदर्भात आम्ही आज जिल्हा अधिकाऱ्याला कलेक्टर साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहोत.
सर्वस्वी जबाबदारी ही शिंदे सरकारची असेल, तसेच प्र प्रशासनाची असेल. आज या ठिकाणी आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं एक तुरळक एक आमचं एक छोटंसं निवेदन या ठिकाणी देणार आहोत. आमच्या मराठा समाजाच्या मागण्या मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हा एकच आहे. तसेच वाशी या ठिकाणी ज्यावेळेस मोर्चा केला आणि सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी सगळे सोयऱ्याचे ज्यांनी आम्हाला आश्वासन दिलं ते सगळे सोयऱ्याचे आश्वासन या राज्य शासनाने पाळायला पाहिजे. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी त्यांनी करायला पाहिजे, ही एक मागणी आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तसेच या दहा बारा महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या ज्या ठिकाणी आंदोलनं झाली त्या त्या ठिकाणी अनेक ठिकाणी मराठा समाजाच्या तरुणावर गुन्हे दाखल झाले आणि ते गुन्हे त्या ठिकाणी मागं घेण्याचे आश्वासन राज्य शासनाने दिलं होतं, अद्यापही ते त्यांनी ते पूर्णपणे केलेलं नाही. म्हणून आज या ठिकाणी आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाला या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी
या ठिकाणी त्या ठिकाणी जर बघितलं तर अत्यंत परिस्थिती खालावलेली आहे. जर अशा परिस्थितीमध्ये जर काही दुर्घटित घटना घडली तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची, शिंदे सरकारची राहील. आम्हाला मराठा समाजाला आश्वासन दिलं होतं, आम्ही जे काही गुन्हे आहेत ते सर्व गुन्हे मागं घेऊ, परंतु या सरकारने अद्याप एकही गुन्हा मागं घेतलेला नाहीये. येणाऱ्या काळामध्ये जर गुन्हे मागं घेतले नाही आणि सगळे सोयऱ्यांची जर अंमलबजावणी केली नाही तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही या ठिकाणी एक निवेदन देत आहोत. या निवेदनानंतर आम्ही पंधरा दिवस थांबणार आहे, त्यानंतर आम्ही आमची भूमिका, रोखठोक भूमिका आम्ही आमची दा, दाखवणार आहे. दोन दिवस थांबणार आहे.